आता इकडे दोन दोन का तीन दिवस राहिलो, तिकडे थोडं जास्त राहावं. तुम्ही आम्ही लगेच वली.
अहो मावशी नका हो.
हा नको रडवली.
येत.
हा पालवा लिंब असले लिंब टाकून जा.
नको ग नको, आता भरपूर झालं. अगं नको सांगू. नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बघा अव्याश आज आबांबरोबर त्याच्या नाना बाबांमध्ये जेवतोय, भात खातोय.
पण तिड आहे ना, तिड पाईप नाही जोडता येत रे नाना.
इकडे घेऊन ये म्हणा, इकडे भरून दे.
इकडं आण, इकडं इकडं आण.
जास्त मस्त आम्ही जेवायला बसलोय.
हा
आजच्या जेवणामध्ये मस्त रशी, भात, तूप, मांडा, भजी, कुरडई आणि मी खीर नाही घेतली.
स्वप्नाल मामाच्या फोन करा.
खीर काय का काय खीर आहे का?
तुम्ही नाही घेतली खरं गोळाव नाही.
खीर आहे का गुळवणी? नाही घेऊ एकटी.
स्वप्नाल मामाच्या फोन करून भाऊ बोलवा.
हा गुळवणी मी घेत नाहीये. तर आम्ही असं बसतो ते जेवायला बसतो.
बरं का, कोणा टँकर भरायचे डोकणे मग इकडे भरा
हं किती लिंब आणले पाय?
नाही तर तू चिडून द्या ना काही.
नाही आता बस झालं ना, एवढे खूप झाले.
जाय घेऊन कोणा तुला बोकंडी न्यायची.
बांग शेजाराला सांग रे लिंब.
नको नको
ए बरी तो पालवा लिंब असले लिंब टाकून जा.
नको ग नको, आता भरपूर झाले. अगं नको सांगू.
जाय घेऊन ना.
जाऊ दे रे, आण दे ना.
अहो अरे तुम्हाला समजा ना का एवढं लिंबू आम्ही कधी वरून खराब होऊन जातील, वाया जातील ना.
तिकडं वाटून द्यायचे, लोक खुश.
नाही होती
बरं ठीक आहे चल, असं तर आण बाबा मग चल
कॉलनीत देऊन टाकायचे.
गप्पा गप द्यायचे लिंब, लोक खुश झाले पाहिजे.
दे याला भांडा.
कर मग. आधी जेवण करून घ्या, अजून हाय टाइम आहे आपला, दीड एक दीड तासावर यावर.
त्या पुरी जवळ लिंब द्यावा ना,
हा, लिंबू लिंबू
काय बेटा?
जाय घेऊन ते तुम्हाला.
लेमन कुठे आहे हो?
लेमन कुठे आहे लेमन? हा दाखव दाखव मम्माला लेमन दाखव.
ग्रीन लेमन कुठं आहे?
Yes,
Green green lemon,
रंग अजून नाही शिकवले,
ठीक आहे, green
green green
रंग नाही शिकवलेत अजून तर.
ग्रीन लेमन.
नाही का?
तू काय शिकवलं तुझ्या पुरीला?
भुब्या कुठं आहे? हॅलो, घरी का हो? हा,
हे लिंबू खराब
हा
लिंब आहेत काही?
लईच लिंब तोडले.
ते नाही देणार.
कोण कोण तोडले एवढे?
न तोडले ते काल येतील बाबा.
हे चिवलं द्यायचे होते बा, पाच पन्नास लिंब असले.
मला तिथे बसून विकावं लागेल.
काय पिवळे नाही काही?
वीस रुपयाला चार, पंचवीस रुपयाला चार, किती पैसे होतील?
हा, रसावाले आहे का?
हिरवे काय त्या डाळी सारा म्हणलंय ना.
असले तर पा कार्तिक जाऊ द्या.
आयला लिंब लिंब मग त्या इड
अहो पंचवीस तीस रुपये चार किंवा पाचच.
निघायचे त्यांना अर्ध्या पाऊण तास,
मग दे तिकडे गेलो.
निघायचे त्यांना अर्ध्या पाऊण तास.
इकडं पार सडून चालली खाली पडून, कोणी पाहत नाही असं.
हम्म इकडं कोणी खातच नाही ना लिंब, आम्ही जास्त खातो.
अर्धी गोणी अर्धी गोणी लिंब होते फेकून दिल त्याला.
आता लय पडेल पण ते पाण्यानं खराब झाले ना.
विकायला देते नाही का मंगळवारी वगैरे बाजार?
कोण नाही घेत
अरे इकडे कोण नाही घ्या.
कोण घेते इकडे?
इड इड सारे लिंब सारे लिंब आहे
आता इकडं कोणीच घेत नाही,
म्हणजे पहिले वाट म्हणजे खातेच नाही, खाण्याचं
छोटे उस्ताद हे जाऊ दे.
खायला काय खातील?
छोटे उस्ताद नाव आहे, नवीन नाव आहे. पाहू दे माल, पाहू दे असं तिकडे कर नानाकडे.
लिंबू आवेश.
चालू आहे सेकंद.
लेमन काय आहे?
त्याला बॉल आहे, बॉल सारखं ठेवून आला.
द्यायची घरात मागून सगळ्या खेळा जाईल वारा.
अजून जा काही अजून काही असं काय तो इथे तरी तो बऱ्याच शिस्तीत असतो.
हा? हा?
घरामध्ये त्याला नाही आवडलं ना काय गोष्ट, नाही खायचं ना, तर तो पहिल्यांदा असं नाटक करेल मी खातोय.
हम्म, फेकून
त्याच्यानंतर तो भात घेईल, मग असा जमिनीला पुसेल इकडे तिकडे सगळीकडे.
म्हणून आम्ही खाली मॅट टाकली.
जे काही असेल ना, त्याला नाही आवडलं ना, म्हणजे झालं ना त्याचं आणि आपण आपण फोर्स केलं ना की असं, आणि मग त्याचं त्याचं तसं नसतं. मग त्याला खायचं असेल आणि जर त्याला इच्छा नसेल हात करायची तर तो असं बोलवतो, ये दाखवतो मला हे.
आजीला दे. आजीच्या हातात दे. दे आजीला.
तर म्हटलं डिश घेतली तर असं करत नाही, आ, आ, मग डिश नाही घ्यायची, मग ते पूर्ण भांडं घ्यायचं स्वतः हातात ते, मग हात आपण हाताने खाऊ घालायचं तरच तो खाणार. इथपर्यंत त्याचं मग कधी कधी नाटकं असतात.
सोडून यायचं आले इकडे तुम्ही अंदरसूलमध्ये.
याच्या आईच्या
हा सगळा हायवे ना?
हा, व्यवस्थित रस्ता, मस्त रस्ता, मोठा रस्ता आहे. जसं आपण नगरसूलला गेलो, या अंदरसूल, आता अंदरसूल गेलं का हे गावात जाणार रस्ता हा परत.
काळजी घ्या डोळ्याची.
त्यावर तुम्ही इकडे जे जायले ना, आता मॅप तुम्हाला इकडे दाखवतोय ना, इकडे न जातो ना रोडला सरळ जात राहायचं, सरळ जात राहायचं. हा हा, सरळ जात राहिले का तुम्ही ह्या हायवेला भेटता.
वहीन लावायचंच राहिलं. वहिनी द्या.
हा कुठला हायवे?
हा मग हा वरचा हायवे हे काय औरंगाबाद हायवे आहे.
वहीन लावायचं राहिलं.
औरंगाबाद हायवे आला का तुम्हाला आता पुढचं सांगतो
वैजापूर.
तुम्हाला वैजापूर दाखवलं होतं. नाही नाही.
नांदगाव आलं.
धर गायत्री.
हे आलं वैजापूर.
वैजापूर आलं का?
तू घे संस्कृती.
वैजापूरमध्ये आल्यावर
इथे जायचं ना वरती?
गंगापूर रोडला, गंगापूर रोडला जाता येतं ना. तुम्हाला इकडं मग औरंगाबाद जायचं. हे काय वाळून
गाडी चावी.
हा, चावी शोध.
उघडीची बाबा गाडी.
हा?
उघडीची.
का- हो, पण चावी इथे आहे ना.
चावी कुठे?
चावी असं इकडं काहीतरी असं.
चावी कुठे?
हा, आहे, आहे, आहे. दाजीच बसेल चावीवर. घेतलं का?
नाही नाही वय
नको नको, माझ्या खाय मी बॅग मध्ये ठेवले.
सोनाली घ्या ना, दोन रुमाल होती, जाऊ दे ना.
आहे, मी बॅग मध्ये आलेले, पण मी वरच काढले नाही मुद्दा म्हणून. आता तर घेले आहे ना काय सगळं. तुला काढ.
चल चल दादा, ये घेऊन. तू पुढे बसणार आहे ना?
नाही नाही, आता त्याला मागे
आत्या पुढे बॅग ठेव ना.
गादी केली नीट.
काय तू बैस तिकडे आधी घे बसून चाल. गादी नीट करील आहे.
ते पुन्हा बसावं लागेल.
वाईफ संदीप.
शिव इकडूनच द्यावं लागेल शंभर.
चप्पल खराब आहे.
सरक एक मिनिट.
तिकडं उतरल्यावर कर बरं का असं. इकडे फोन राहील देईल देईल
तसं नाही, आजी काय करते ते काढायची मस्त. हा हा बाय म्हणा, बाय. चालले आता सगळं आला. इकडे कर बाय, यांना बाय कर.
बाय सावी.
बाय. यांना बाय कर.
बाय.
मारा मारा फुल.
Bye bye.
हा करा करा. हवा चेक करून घ्या बरं का.
मारली नाही का?
आमच्या ध्यानात नाही राहत. चाल चाल.
चल ना.
नको म्हण, नको.
चल ना सावी.
नको नको नको.
दे चला आता.
सावी बाय.
चाल रे.
नको म्हण, नको.
चला आपल्याला जायचं, चाल आपण जाऊ गाडी गाडीवर जाऊ आपण गाडी.
आत्ताशी आली बाई ती गोय नानकच आली शेवटी.
गाडीवर जाऊ आपण.
बाबाची ना.
गाडीवर जाऊ. आत्याला कर बाय, आत्याला कर बाय बाय.
चला व्यवस्थित येतो आम्ही लगेच परत दिवाळीला. चला.
रोडला राहत.
हा बाई खरंच ना.
हा जा.
काय टेन्शन घेऊ नका. हा दादा येतोच आम्ही परत. हा.
हो हो हो.
सेकंद मामा.
चला चा मावशी. काय रडू नका वाली. ससा यायचं का?
बाय म्हणा बाय.
कर बाय कर आत्याला बाय कर.
आम्ही येऊ
कर बाय कर आत्याला असं बाय.
ये तू ये ये घरी येशील ना?
दिला ना रे.
दे वाटत सेकंड.
चला.
चला चला येतो.
चल दादा.
तिकडे गेले फोन करा.
रोड नको, येतो मी आम्ही लगेच वली.
अहो मावशी नका हो.
हा नको रोड वली.
येतो ना.
काय रडायचं एवढं? फोन करते वाले तुला संध्याकाळी, टेन्शन नको घेऊ यांचं काही.
चला सोनू.
हा चल, हा फोन करते. हा हा चल दादा.
करतो.
बाई. अं, माहेरचं झालं आता सगळं. दोन तीन दिवस खूप छान गेले आम्हाला सगळ्यांना, इवन तिघांनाही खूप भारी गेले. मी खरंच खूप एन्जॉय केला गावाकडे. रक्षाबंधन मस्त झालं.
अवेशनी खूप एन्जॉय केलं, कारण ज्यावेळेस लहान होता त्यावेळेस त्याला एवढं कळत नव्हतं, पण आता त्याला खूप सगळ्या गोष्टी समजतात, त्याच्यामुळे त्याने खूप छान कोऑपरेट केलं तिथे पण. शेळ्या, गाई, नवीन वातावरण, निसर्ग निसर्ग म्हणू शकतो आपण पूर्णपणे, तसं राहिल्यामुळे ना खूप भारी वाटलं. आणि आत्ता आम्ही ट्रॅव्हल करतोय तर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही निघालोय रि रि रिटर्न टू पुणे, बट नाही, सरप्राईज आहे, मी तुम्हाला दाखवेल पुढे. पण एवढंच सांगते की निघालोय कुठेतरी, ते मी तुम्हाला पुढे जसं जसं व्लॉग होईल. आता हा व्लॉग मला एंड करायचा आहे. न्यू व्लॉग, न्यू डे, नवीन छान ठिकाण. आणि अवेश पण एक्सायटेड आहे, मी एक्सायटेड आहे, इवन वरून सुद्धा एक्सायटेड आहेत. आता इकडे दोन दोन का तीन दिवस राहिलो, तिकडे थोडं जास्त राहू आणि फॅमिलीसोबतच राहणार आहोत. पण कुठे काय हे तुम्हाला कळेल दुसऱ्या व्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच. आणि एवढे दोन तीन दिवस सगळे एकत्र फॅमिली असल्यामुळे ना खूप छान गेलं. आणि अवेश जस्ट झोपेतून उठला. या गादीचा खरंच मला खूप यूज होतोय. असं गादी टाकून मी एका एक ठिकाणी बघितलं होतं, गादी टाकून बाळ झोपतं आणि हा जवळजवळ अडीच तास झोपला आत्ता ट्रॅव्हलमध्ये, खूप भारी वाटलं. आणि आत्ताच उठला म्हणून म्हटलं खाण्यासाठी त्याला काय द्यावं, तर मखाणं दिलं. कारण सकाळी भात, थोडासा मांडा, थोडीशी एक भजी, थोडीशी कुरडई, असं थोडं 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 त्याने खाल्लेलं. त्याच्यामुळं बाकीचं काही बनवलं होतं, पण त्याला ना सर्दी खूप झाली आहे, तर आता नेझल स्प्रे वगैरे सगळं आता अवेलेबल असेल जिथं आम्ही जातो, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. मेडिसिन्स बाकीचे आहेत. तर व्लॉग कसे वाटले गावाकडचे आणि do comment. आणि तुम्हाला अजून गावाकडे काय बघायला पडेल आवडेल हेही मला सांगा, म्हणजे जेणेकरून मी नेक्स्ट टाईम जाईल. कारण आता मी जाणार आहे दिवाळीच्या वेळेस परत, तेव्हा अजून छान छान ब्लॉग घेऊन येईल तुमच्यासाठी. त्यासाठी आत्तापर्यंत जसं प्रेम दिलेलं आहे तसं प्रेम द्या. आणि हा व्लॉग मी इथे एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. बाबू बाय बाय कर बेटा, आओ बाय बाय कर बेटा, बाय. इवन आऊने सुद्धा तुम्हाला बाय केलेला आहे. ते छोट्याशा क्यूटच्या कुंडीसाठी do subscribe, do share. चलो bye, take care, bye. Yes, ची नेक्स्ट जर्नी स्टार्ट झालेली आहे ना गुंडी? नेक्स्ट जर्नी स्टार्ट झालेली आहे. आम्ही काय घरी नाही. हा बेटा, हो देते बेबी. आवेशला लागली आहे भूक, तर आवेश खाणार आहे. काय खाणार बेटा? देते मम्मा, देते ना बेबू, मम्मा देते ना बेटा, मम्मा देते ना तुला, don't worry. Yes, अशा खरंच गादीचं छान उभी आहे बेटा, हे घे बेटा. ते ना हे होतात लगेच थंड पडतात बेटा, म्हणून मम्मा का झाकते बेटा, थंड पडतात ना लगेच. हे घे, मम्माने काढलं तुझ्यासाठी. लॉक कर बेटा, हे हे लॉक करायचं. ओ ओ ओ ओ, तर हे पकड मम्मा, मी देतो. नाही ना बेडो. चलो जर्नी स्टार्ट न्यू.